नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खानदेश भागातील नागपंचमी स्पेशल गव्हाची खीर आणि कान्हुले. असं म्हणतात की नागपंचमीला चिरत नाही, तवा ठेवत नाही, तळणही करत नाही. तर आज आपण इथे तवा न ठेवता कान्हुले बनवणार आहोत. त्यासोबत ही खीर फार मस्त लागते, बनवायलाही सोपं, झटपट तयार होते, खायलाही टेस्टी. सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण खीर बनवण्यासाठीचे गहू पाहूयात. इथे मी अर्धी वाटी एवढे हे गहू घेतले आहेत. खिरीसाठी इथे मी हे खपली गहू वापरले आहेत. हे पहा असे दिसतात, लांब असतात बासमती राईससारखे आणि थोडेसे लालसर असतात. या गव्हाची खीर फार मस्त लागते आणि हे गहू सुगंधितही असतात, म्हणून खूप छान अशी ही खीर होते. नसेल तुमच्याकडे खपली गहू तर कुठलाही गहू घेऊ शकतात. थोडेसे हे गहू महागडे असतात, पण खूप छान अशी ह्याची खीर होते. तर आता हे अर्धी वाटी गहू मी एका खोलगट भांड्यात घातले आणि एक दोन पाण्याने धुवून घेऊयात. थोडेसे चोळून असे धुवायचे म्हणजे यावरची धूळ माती निघून जाईल. तर एक चार लोकांसाठी मी इथे अर्धी वाटी गहू घेतले आहेत. वाटी थोडीशी लहान आहे, आपली नेहमीचीच वाटी आहे, पण थोडीशी लहान आकाराची आहे. तर अर्धी वाटी एवढी हे गहू घेतले. तर चार लोकांसाठी जर मोठी वाटी घेत असाल तर एक पाव वाटी एवढी गहू घेऊ शकता. तर आता गहू धुवून घेतल्यानंतर याला एक अर्धा चमचा एवढे मीठ लावून घेऊयात, म्हणजे यावरचा कोंडाही पटकन निघतो. तर अर्धा ते पाव चमचा मीठ असं याला सर्व बाजूने चोळून लावून घेतलं. आणि आता हे गहू आपण एका रुमालामध्ये बांधून ठेवूयात. तर इथे मी एक ताट घेतला आहे आणि यावर आपण रुमाल टाकूयात. तर गहू थोडेसे आहे म्हणून मी रुमाल असा घडी करून टाकला आणि मीठ लावलेले हे सर्व गहू आता या कपड्यावर टाकून याची पुरचंडी बांधूयात. तर रुमाल थोडासा छोटा होतोय, रुमालाची घडी चौकोन केल्यामुळे थोडा कमी येतोय, हे पहा. तर गाठ याची बांधली जात नाहीये, म्हणून काय करूयात की चारही बाजू अशा पकडायच्या आणि मी इथे एक रबर लावून घेणार आहे, म्हणजे अगदी पॅक अशी याची पुरचंडी बांधली जाईल. तर इथे रबराने मी असं हे बांधून घेतलं. तर आता हा रुमाल आपण अजून दुसऱ्या कोरड्या रुमालावर असा बांधून ठेवूयात आणि ह्याच वाटीमध्ये वरून झाकण ठेवून एक चार पाच तास असंच राहू देऊयात. वेळ नसेल तर तुम्ही असाही कोरडा करून थोडासा पंख्याखाली ठेवून मिक्सरला फिरवून घेऊ शकता. तर आता एक पाच सहा तास मी हे गहू असेच ठेवले आणि आता एक पाच सहा तासानंतर आपण उघडून पाहूयात. तर आदल्या दिवशी मी हे गहू बांधून ठेवले होते. तुमच्याकडे अजिबातच वेळ नसेल तर तुम्ही तेव्हाच हे गहू पुसून घेऊ शकता आणि पंख्याखाली ठेवून मिक्सरला फिरवून घेऊ शकता. तर इथे मी रात्री असं हे केलं होतं. आता सकाळी आपण ही पुरचंडी काढून घेऊयात. तर हे पहा, यातील गहू मस्त असे कोरडे झाले आहेत. थोडेसे पंख्याखाली ठेवूयात, म्हणजे अजूनच मिक्सरला फिरवताना याचा सर्व कोंडा निघून जाईल.
किंवा असाही तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आता एक थोडा वेळ पंख्याखाली ठेवल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले आणि चालू बंद करून थोडंसं जाडसर असं हे फिरवून घेतलं. तर हे पहा, काहींचे असे चार ते पाच तुकड्यांमध्ये गहू झाले आहेत, काही रवाळ असे दळले गेले आहेत. तर थोडंसं असं जाडसर हे मिक्सरला फिरवायचं. तर हे पहा, आत्ताच याचा कोंडा उडतोय, म्हणजे सर्व कोंडा पटकन असा निघून जातो. तर थोडंसं पाकडल्यासारखं केलं मी. तर हे पहा, तुम्हाला जवळून दाखवते, सर्व कोंडा या पद्धतीने असा निघून जाईल. तर सर्व याच पद्धतीने पाखडून मी पुन्हा या खोलगट भांड्यात घातला आणि यात घालूया आता पाणी. तर राहिलेला थोडाफार कोंडा असेल तर तोही मग निघून जाईल. तर हे पहा, बारीक जो कोंडा असेल तो सुद्धा अलगद असा याचा निघून जाईल. आपण मीठ घातलं होतं तेही खारट पाणी निघून जाईल. आता मिठाचं पाणी काढून घेतल्यानंतर अजून यात थोडंसं पाणी घातलं आणि दहा मिनटं हा गहू असाच भिजू देऊयात. तोपर्यंत आपण इथे कणिक भिजवून घेऊयात. तर एक चार लोकांसाठीची इथे मी कणिक घेतली आहे. यात चवीनुसार मीठ घातले आणि अगदी पोहे खाण्याचे एक चमचा एवढे तेल घालून हे सर्व मिक्स करून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी करून चपातीपेक्षा थोडीशी घट्टसर अशी कणिक भिजवून घेऊयात. तर इथे चार लोकांसाठी जर आठ चपात्या लागत असतील तर तेवढी कणिक मोजून म्हणजे हाताने आठ मुठा काढायच्या. चपाती लहान मोठी करत असेल तर थोडीशी कमी अशी मूठ भरून तेवढ्या चपातीची कणिक काढून थोडं थोडं पाणी करून इथे अशी मी ही कणिक भिजवून घेतली. जास्त पातळही करायची नाही किंवा अगदीच घट्टही नाही, तर चपातीपेक्षा थोडीशी घट्टसर अशी कणिक भिजवून घेतली. आता यावर झाकण ठेवून थोडीशी कणिक मुरू देऊयात. तोपर्यंत आपण इथे गहू ठेवले होते ते पाहूयात. तर एक दहा मिनटं गहू चांगले मुरले आहेत. आता यातील वरचं जे सर्व पाणी आहे ते आपण काढून घेऊयात आणि यातील पाणी काढल्यानंतर आता हे गहू आपण कुकरला लावूयात. सर्व गहू कुकरमध्ये टाकून घेतले. आता ज्या वाटीने आपण गहू मोजून घेतले होते त्याच वाटीने इथे पाणी घ्यायचे, म्हणजे गव्हाच्या पाचपट इथे पाणी घ्यायचे आहे. तर अर्धी वाटी गहू होते तर अर्धी वाटीच्या पाचपट अडीच वाटी एवढं पाणी आपल्याला इथे घालायचं आहे. तर इथे दरवेळा मी अर्धी अर्धी वाटी मोजून घेते आहे. तर इथे या पद्धतीने आपण पाच वाट्या करून पाणी घ्यायचे आहे. तर सर्व पाणी इथे पाच वेळा अर्धी अर्धी वाटी करून घेतलं, म्हणजे अडीच वाटी एवढं पाणी या कुकरमध्ये घातलं आणि आता गहू आपण शिजायला ठेवूयात. कुकरचं झाकण बंद करून गहू शिजतायत तोपर्यंत इथे आपण गूळ चिरून घेऊयात. तर ज्या वाटीने आपण गहू मोजून घेतला त्याच वाटीने गूळसुद्धा मोजून घेऊयात, म्हणजे बरोबर अशी खीर गोड होते आणि अगदी परफेक्ट अशी खिरीला गोळी येते. तर सर्व गूळ या पद्धतीने इथे मी एक वाटी एवढा गूळ चिरून घेतला. तर हे पहा, ज्या वाटीने गहू मोजून घेतले होते अर्धी वाटी एवढी, त्याच्या दुप्पट एक वाटी गूळ घेतला आणि काही आता ड्रायफ्रूट घेऊयात. तर एवढ्या खिरीसाठी मी इथे दहा ते पंधरा मी बदाम घेतले, एक सहा ते सात काजू आणि सुक्या खोबऱ्याचा थोडासा तुकडा घेतला आहे. तर काजू बदाम असे आपण सुरीच्या मदतीने तुकड्यांमध्ये कट करून घेऊयात आणि सुके खोबरेसुद्धा असे पातळ मी इथे स्लाइस करून घेतले. हे पहा, आता इथे आपली कणिकही चांगली मुरली आहे. आपला कुकर होतोय तोपर्यंत इथे आपण कानोले बनवून घेऊयात. तर गूळ चिरून सुके खोबरे ड्रायफ्रूट असे मी कट करून घेतले आणि आता इथे आपण कानोले लाटून घेऊयात. तर लिंबाच्या आकारापेक्षा थोडासा मोठा गोळा घेतला किंवा लिंबाच्या आकारा एवढीही कणिक घेऊ शकता. गोलसर गोळा केल्यानंतर अगदी सरसर अशी अगदी पातळ चपाती लाटून घेतली. थोडंसं पीठ लावून ही चपाती लाटून घ्यायची, जमेल तेवढी अशी पातळ पोळी करायची. हे पहा, या पद्धतीने अगदी अशी पातळ चपाती लाटून घेतली आणि आता यावर लावूयात थोडंसं तेल किंवा साजूक तूपही लावू शकता. तर इथे सर्व बाजूने चपातीला असं तेल लावून घेतलं आणि आता ही चपाती आपण अशी फोल्ड करूयात. तर अशी दुमडून घेऊयात आणि यावर सुद्धा आपण तेल लावूयात. तर वरच्या भागालाही असं थोडंसं तेल किंवा साजूक तूप लावून घ्यायचं या पद्धतीने आणि पुन्हा हा वरचा भाग यावर दुमडूयात. तर या पद्धतीने असा त्रिकोण आकार करून घ्यायचा. जशी आपण घडीची चपाती करतो ना तशीच घडी करून घ्यायची. तर या पद्धतीने आपण कानोले बनवून घेऊयात. तर दुसराही कानोला आपण त्याच पद्धतीने बनवूयात. तेवढाच कणकेचा गोळा घेऊन थोडंसं पिठी लावायची आणि गोलसर अशी चपाती लाटून घेऊयात. जमेल तेवढी ही चपाती पातळ करायची. खूप पातळ अशी मी इथे चपाती लाटून घेतली दुसरीही आणि त्याच पद्धतीने इथे तेल किंवा साजूक तूप लावून घ्यायचे आणि सर्व बाजूने तेल लावल्यानंतर आता पुन्हा अशी ही दुमडूयात. यावरही तेल लावायचे. त्याच पद्धतीने आपण हा सुद्धा कानोला तयार करून घेऊयात आणि पुन्हा हे वरची बाजू अशी फोल्ड करून घ्यायची. तर वरचा भागही असा मी दुमडून घेतला आणि त्रिकोण आकारात हा कानोला असा तयार करून घेतला. याच पद्धतीने राहिलेल्या पिठाचेही कानोले तयार करून घेतलेत. आता कानोले वाफवण्यासाठी इथे मी अशी एक चाळण घेतली, यावर केळीची पानं ठेवूयात आणि या केळीच्या पानावरच आपण कानोले वाफवून घेऊयात. तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर तुम्ही ताटाला तेल लावून ताटावर हे कानोले ठेवूनही वाफवून घेऊ शकता किंवा स्टीमरमध्येही हे कानोले वाफवून घेऊ शकता. आता इथे या चाळणमध्ये तीन कानोले बसले म्हणून सुरुवातीला मी इथे तीन कानोले ठेवले. नंतर राहिलेली बॅचही याच पद्धतीने मी कानोले वाफवून घेणार आहे किंवा यावर दुसरा ताट ठेवून केळीचं पान ठेवूनही वाफवून घेऊ शकता. तर आधीच मी टोपात पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला आता उकळीच येत आहे तोपर्यंत इथे अशी चाळण ठेवायची कानोल्याची, वरून ताट ठेवायची आणि मध्यम आचेवर एक दहा ते पंधरा मिनटं कानोले वाफवून देऊयात. तोपर्यंत इथे आपण गहू तपासून पाहूयात कुकरला लावलेले.
तर कुकरही चार ते पाच शिट्या झाल्या होत्या, गॅस मी मगाशीच बंद केला. तर हे पहा, झाकण काढून पाहिले तर मस्त असे आपले गहू शिजले आहेत. हवं तर तुम्ही यात थोडंसं अजून गरम पाणी टाकू शकता, पण आपण गूळ घातल्यावर अजूनच हे पातळ होतं. एकदा मी तळापासून सर्व मिसळून घेतलं आणि आता यात चिरलेला वाटीभर गूळ घातला. अर्धी वाटी गव्हासाठी एक वाटी चिरलेला गूळ घेतला होता. आता गरम गरम गव्हातच हा गूळ घालायचा, म्हणजे गूळही मग पटकन वितळतो. आता एकदा तळापासून सर्व हे गूळ मिक्स करून घेतला गव्हात आणि यात आता ड्रायफ्रूट तळून घेऊयात. तर एका फोडणी पात्रामध्ये दोन चमचा एवढे साजूक तूप घातले आणि तूप थोडंसं वितळायला लागलं की यात घालूया आपण सुक्या खोबऱ्याचे तुकडे. तर आधी आपण सुके खोबरे घालूयात. थोडंसं रंग बदलायला आला की त्यानंतर घालूयात काजू आणि बदाम. म्हणजे सुके खोबरे आणि काजू बदामही एकसारखे हे तळले जातात. तर तुपात हे थोडेसे तळून घेतलेत काजू बदाम आणि आता हे तळलेले काजू बदाम तुपासहित आपण यात घालूयात. आणि आता कुकर मंद आचेवर मी गॅसवर ठेवला आहे आणि मंद आचेवर हे मिक्स करून घेऊयात. आता थोडीशी पहिली उकळी फुटायला लागली की यात आता आपण किसून जायफळ घालूयात. एकदा सर्व मिक्स करून घेतलं आणि अगदी थोडंसंच आता जायफळ किसून घेऊयात. म्हणजे अर्धा ते एक चमचा एवढे किसलेले जायफळ घालायचे एवढ्या खिरीसाठी आणि त्यानंतर अर्धा ते पाव चमचा एवढी वेलची पूड. सर्व मिक्स केल्यानंतर आता ही खीर आपली इथे तयार झाली आहे, खिरीचा बेस. तर आता हे चार लोकांसाठीची खीर आहे. इथे दोनच लोकांना मला आत्ता सर्व करायची आहे आणि दोन ल लोकांना नंतर वाढायची आहे. तर त्यासाठीची दोन लोकांची खीर मी इथे बाजूला काढून ठेवणार आहे. म्हणजे जेवढी खीर लागणार आहे तेवढ्याच खिरीत आपण दूध घालून घेऊयात. तर आता दोन लोकांची खीर मी बाजूला काढून ठेवली. तर खिरीचा बेस बाजूला काढून ठेवल्यानंतर जसजशी आपल्याला खीर वाढायची तसे दूध घालायचे. तर इथे दोन लोकांसाठीची खीर मला वाढायची होती म्हणून मी इथे आत्ता दूध घातलं या खिरीत. गॅस मंद आचेवरच आहे आणि मंद आचेवरच हे दूध घातले. संपूर्ण एवढे चार लोकांच्या खिरीसाठी तुम्ही अर्धा लिटर दूध घालू शकता. तर हे पहा, आता यात मी पूर्ण एक वाटी एवढे दूध घातले आणि मंद आचेवर याला उकळी येऊन घेतली. तर चांगली दोन वेळा उकळी काढून मिसळून घेतलं तर खीर मस्त आपली अशी तयार झाली आहे. एकदा करून पहा, मस्त अशी ही खीर लागते. आणि इकडे कानवलेही आपले वाफवले होते, गरमागरम आता सर्व करूयात.
तर इथे केळीच्या पानावर मी थोडंसं पाणी टाकून पुसून घेते. तर तयार आहेत आपले खान्देशच्या पद्धतीने कान्हुले आणि मस्त अशी खपली गव्हाची खीर. खूप सुगंधित आणि टेस्टी अशी ही खीर लागते. एकदा या पद्धतीने करून पहा. वरून थोडीशी साजूक तुपाची धार घालूयात आणि मस्त असं नागपंचमी विशेष देवाला कान्हुले आणि गव्हाच्या खिरीचा नैवेद्य देऊ शकता. खायलाही खूप टेस्टी लागतं, बनवायलाही पटकन होतात अगदी सोप्या पद्धतीने. तर कान्हुल्यांची पूडही पाहू शकता तुम्ही, एकन एक पदर मस्त असा सुटलेला आहे आणि आतपर्यंत सर्व पदर आपले अगदी परफेक्ट असे शिजले आहेत. तर हे पहा, सुटसुटीत असे मस्त कान्हुले झाले आहेत. तेवढेच टेस्टी हे कान्हुले लागतात या खिरीसोबत. गरमागरम तर खूपच छान असे हे कान्हुले आणि खीर लागते. एकदा या पद्धतीने करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. खान्देशच्या पद्धतीची नागपंचमी स्पेशल गव्हाची खीर आणि कान्हुले तयार आहेत सोप्या पद्धतीने. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन राज्यातील नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.